नमस्कार, तर आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा गोडाचा पदार्थ म्हणजे शिरा बनवणार आहोत. कुठल्याही पदार्थाचं जर माप अगदी परफेक्ट आणि अचूक असेल तर तो पदार्थ हा परफेक्टच बनतो. तर आज आपण अगदी अचूक प्रमाणासह सर्वांच्याच घरात उपलब्ध असलेले 2 सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरणार आहोत, ज्यामुळे या शिऱ्याची चव अगदी दुप्पट वाढते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर इथे एक मी जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेताना आपल्याला ते वितळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट होईल. तर अर्धी वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच वाटीने इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तूप गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे, ही महत्त्वाची टीप. आणि रवा घेताना शक्यतो तो बारीकच घ्या, जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला अगदी मंद आचेवर हा रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी वगैरे करायची नाहीये, अगदी मंद आचेवरच आपल्याला छान खमंग हा रवा भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर रवा व्यवस्थित भाजून घेतला की तो पूर्णपणे व्यवस्थित भाजला जातो आणि करपत देखील नाही, त्यामुळे मंद आचेवर आपण रवा भाजून घेणार आहोत. तर इथे मी अगदी 2 ते 3 मिनिटे हा रवा छान व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तर यात घालणार आहोत आपला पहिला सिक्रेट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे बेसन. तर इथे मी एक मोठा चमचा बेसन घेतलेला आहे. बेसनसुद्धा आपल्याला रव्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे आपल्या ज्या शिऱ्याला टेस्ट येते ती अगदी अप्रतिम येते आणि कलर देखील अगदी मस्त सुंदर येतो, छान खमंग असा शिरा आपला बनवून तयार होतो. तर बेसन आपल्याला अगदी छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि फक्त एक चमचा वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचा नाही. तर रवा अगदी थोडासा भाजत आला की साधारण 2 ते 3 मिनिटं त्यानंतर यामध्ये बेसन घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थित असं ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी मंद आचेवर मी आता रवा आणि बेसन व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे इथे काजूची पावडर. तर इथे मी पाव वाटी काजू पावडर घेतलेली आहे. साधारण 10 ते 12 काजू मी इथे मिक्सरमधून अगदी बारीक असे फिरवून घेतलेले आहे. ही पावडर यामध्ये घातलेली आहे आणि ती सुद्धा आता आपल्याला रव्यासोबत अगदी साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. काजू पावडर घातल्यामुळे शिरा अगदी मस्त लागतो चवीला, एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. चला तर मग आता साधारण 2 ते 3 मिनिटे याला छान व्यवस्थित असं भाजून घेऊ. तर इथे आपला अगदी मंद आचेवर रवा मस्त असा भाजून झालेला आहे. कलर बघू शकता तुम्ही, हलकासा चेंज झालेला आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंगावर याला भाजायचं नाही. आता यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर 1 वाटी रवा होता, यासाठी इथे मी 3 वाटी गरम पाणी करून घेतलेलं होतं. तर हे संपूर्ण पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. रवासुद्धा खूप गरम आहे आणि पाणी देखील आपलं गरम आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे 1 वाटी रव्यासाठी बरोबर त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी वापरायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे मी शिरा बनवण्यासाठी संपूर्ण पाण्याचाच वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणीसुद्धा इथे वापरू शकता किंवा संपूर्ण दूधसुद्धा इथे वापरलं तरीही चालेल. तर आता पुन्हा व्यवस्थित असं आपण एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि शिरा आता आपला थोडासा घट्टसर होत चाललेला आहे. व्यवस्थित असं ते एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले, ते यामध्ये घालू आणि पाऊण वाटी इथे मी यामध्ये साखर घातलेली आहे. तर आता ही घातलेली साखर आपण शिऱ्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. 1 वाटी रवा, त्यासाठी पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी साजूक तूप असं इथे मी प्रमाण वापरलेलं आहे आणि 3 वाटी पाणी. साखरेचं प्रमाण तुम्हाला जर जास्त शिरा गोड आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी साखर इथे घातली तरीही सुद्धा चालेल. तर आता ही साखर व्यवस्थित अशी आपण शिऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवून साधारण 5 मिनिटांसाठी याला एक वाफ काढून घेऊ. तर इथे मी शिऱ्याला 5 मिनिटांसाठी एक वाफ काढून घेतलेली आहे. पुन्हा याला चमच्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मस्त असा अप्रतिम चवीचा आपला शिरा इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही हा शिरा ट्राय केला तरी तुमचा शिरा अगदी परफेक्टच होईल, अजिबात चुकणार वगैरे नाही. तर हे पहा, तर तुम्ही सुद्धा हे 2 सिक्रेट साहित्य वापरून हा शिरा घरी नक्की ट्राय करून बघा, खाणारे तुमचं नक्कीच कौतुक करतील. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.